सर्वत्र गुढीपाडवा सण मोठ्या उत्साहात साजरा होत असताना भिवंडी शहरातील कासार आळी ते श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकपर्यंत भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. गुढीपाडवा मराठी नूतन वर्ष या सणाचे औचित्य साधून मंडई परिसरातील महिला, तरुण तरुणी यांनी गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या. परिसरातील नागरिक, वृद्ध या पाडव्याच्या मिरवणुकीत सहभागी झाले होते. तसेच मतदानाची जनजागृती यावेळी करण्यात आली. यावेळेस केंद्रीय पंचायत राज मंत्री कपिल पाटील उपस्थित होते तर त्यांनी नागरिकांना यावेळी गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
मराठी नवीन वर्षाच्या तमाम महाराष्ट्रवासियांना, मराठी बांधवांना मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि हे नवीन वर्ष सगळ्यांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी घेऊन येईल अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो आणि सगळ्या बंधू भगिनींना आवाहन करतो की देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी 2047 साली विकसित भारताचा संकल्प केलेला आहे. विकसित भारताच्या संकल्पामध्ये आपणही सगळ्यांनी सहभागी व्हावं.